नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज गुरुवार 22 जानेवारी 2026. आज दुपारनंतर आणि रात्रीला महाराष्ट्रातील या 4 ते 5 जिल्ह्यात अंशतः ढगाळ हवामानासह हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता भारतीय हवामानशास्त्र विभागाने वर्तवलेली आहे. मित्रांनो, पाहूयात याबद्दल सविस्तर माहिती. पण अजूनही आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर राज्यात काही गेल्या दिवसापासून तापमानामध्ये मोठ्या चढउतार पाहायला मिळत असून काही दिवसापासून थंडीचा जोर हा कमी झालेला आहे. मात्र सकाळच्या वेळीच गारवा जाणवत आहे. तर आज दुपारनंतर जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना चिंता वाढवण्याची बातमी मिळाली असून जळगाव, धुळे, नाशिक आणि अहिल्यानगर या जिल्ह्यात आज आणि पुढील 2 दिवस अंशतः ढगाळ हवामान असून काही भागामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर उत्तर मध्य महाराष्ट्रातील पुढील 2 दिवस पावसासाठी पोषक वातावरण तयार असल्यामुळे काही भागात ढगाळ हवामानासह पावसाची शक्यता आहे. पण ढगाळ वातावरण तर काही ठिकाणी सकाळच्या वेळी दाट धुके आणि थंडीची अंशतः थंडीची वाढ पाहायला काही मिळणार आहे. तर मित्रांनो, याचे विशेष कारण म्हणजे बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा निर्माण झाले असल्यामुळे दक्षिणेकडून आर्द्राची हवा वाहत असल्यामुळे ढगाळ वातावरण हे तयार झालेले आहे आणि ढगाळ हवामानाची स्थिती पुढील 2 ते 3 दिवस कायम राहील अशी शक्यता आज हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर मित्रांनो, अशाच बातमीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.